नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप महाजन, धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर. आपण आज अ, फत्तेपूर या अ, या ठिकाणी आलेलो आहे. अ, प्रयोगशील शेतकरी आपल्यासोबत. सर, आपलं संपूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझे नाव शुभम राजेश पाटील, राहणार हिंगणे पिंपरी.
बरं, किती प्लॉट आहे सर हा?
तर मी हा तीन हजार.
तीन हजार प्लॉट आहे. बरोबर. कधी लागवड झाली ती?
अशी लागवड तरी बी पहा ना, नऊ महिन्याचा प्लॉट आहे हा.
बरं, नऊ महिन्याचा कंप्लीट प्लॉट आहे आता हा. अ, सर, आपण अ, धन्वंतरी कंपनीचे जे प्रोडक्ट वापरले सुरुवातीपासून ते काय- कोणते कोणते वापरले सांगा बरं.
आर पी एसची ड्रेसिंग करलेला तीन वेळेस आणि त्यानंतर ड्रेसिंग आणि एक वेळेस जीवाणू किट सोडली होती.
बरं, तीन वेळा ड्रिंचिंग केली होती आणि सोनच्या वेळेस आपण जीवाणू किट वगैरे सोडलेले याला.
जीवाणू किट वगैरे सोडली होती.
बरोबर.
चांगला चांगला फायदा झाला.
ड्रिंचिंगचा तुम्हाला काय फायदा झाला सर? बरं
म्हणजे कमी वेळा गेली पण मग असर म्हणजे असर जास्त भेटला.
बरं गॅपिंग, पांढऱ्या मुळांची वाढ वगैरे चांगली झाली का?
हां, पांढऱ्या मुळाची अंतरी चांगली पडली.
बरं. अ, संपूर्ण प्लॉट दाखवा सर, असं गोल पूर्ण फिरवून. एक सारखा आहे का सर प्लॉट पूर्ण?
हा एक सर.
बरं. पानाची साईज, क्वालिटी वगैरे आणि वादा वगैरे तिच्यात काय अंतर आलं तुम्हाला?
हा वाद चांगल्यापैकी आलं पहिल्यापेक्षा.
बरं. जीवाणू किटचा काय फायदा झाला सर तुला?
जीवाणू किटचा फायदा त्यामुळे अंतरी पडली पानामध्ये आणि वाद आला आमचा.
वरती दाखवा सर पूर्ण जी गळाची क्वालिटी वगैरे जी आहे. इकडे पण दाखवा, हा गड दाखवा. एक सारखा गड बनलेला आहे सर पूर्ण. आणि खत खताचे किती डोस झाले आपले?
खताचे दोनच डोस झाले, एक फुफुटा आणि एक पंधरा पंधरा दहा.
खताचे दोन डोस झाले. बरं बरं, ठीक आहे. आपण इतर जे शेतकरी असतील आपल्या भागातले त्यांना धन्वंतरी कंपनीचे जे प्रोडक्ट आहे त्याबद्दल आपण काय माहिती देऊ शकता?
हा, त्यांना रिझल्ट भेटला.
बरं. आपण स हां, आपण पुन्हा समाधानी का अ, धन्वंतरीचे जे प्रोडक्ट आहे आर पी एस वगैरे जीवाणू किट वापरून?
ज्यांनी एक चटणी त्यांना भेटला. हा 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 बाकीचे प्रोडक्ट देखील चांगले आपले.
बरं, ठीक आहे, धन्यवाद सर.
हां.